मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. श्री स्वामी समर्थ आनंदछाया केंद्रामध्ये दत्त जयंती निमित्ताने अखंड नामजपयज्ञ सप्ताह, श्री गुरुचरित्र पारायण व विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे यांच्या आशीर्वादाने आनंदछाया येथील श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये दत्त जयंतीनिमित्त दिनांक 20 ते 27 डिसेंबर अखंड नामजप यज्ञ सप्ताह, सामुदायिक श्री गुरुचरित्र पारायण तसेच दैनंदिन याग, श्री गणेश मनोबोध याग, गीताई याग, स्वामी याग, चंडी याग, मल्हारी याग अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. दिनांक 26 डिसेंबर रोजी दत्त जयंती जन्मोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. या विविध कार्यक्रमांसाठी सर्व सेवेकरी तन मन धनाने सहभागी झाले आहेत.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्.
सेवा मार्गाचे सेवेकरी नाशिक तालुका प्रतिनिधी गोपाळ पाटील, रवींद्र कहाणे, सुभाष रणाळकर, आप्पा मानकर, तात्यासाहेब पुरकर, सौ प्रतिभा, केंद्र प्रतिनिधी विलास बऱ्हाटे, भाऊसाहेब वरगड, भीमराव गंगावणे, बाबा गोतीस, गुलाब सोनवणे, निलेश विधाते, माधवराव विधाते, ज्योती पाटील, विजया विधाते, गीता भुसे, प्रमिला वाघ, राजश्री सोनार आणि सर्व सेवेकरी.
प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देव.
श्री स्वामी समर्थ. मी सातपूर कॉलनीत रहिवासी नीलम संतोष पवार. माझा पहिला अनुभव असा आहे की मुलीच्या लग्नाला पैसे नव्हते. अवघी लहान वयात नवरा नाही, कोणाचा आधार नाही, नातेवाईकांनी पण साथ नाही दिली. पण माझ्या महाराजांनी अवघी 200 रुपये होते, त्यांच्या दरबारात आली आणि त्यांनी 3 दिवसात मला 2.5 लाख रुपये मिळवून दिले आणि मुलीचं लग्न निर्विघ्नपणे काढून दिलं. आणि दुसरा अनुभव असा आहे, मुलीला दिवस गेले, स्वामींनी माझं पारायण करून घेतलं आणि स्वामी माऊलींनी मला त्या 200 रुपयात नातू पण दिला आणि निर्विघ्नपणे सर्व काही.
म्हणून माझ्या स्वामीवर अटल विश्वास आहे आणि माझी अखंड ब्रह्मांड नायक माझी आई वडील बाप बंधू सखा सोयरा सर्व माझ्या स्वामी माऊली. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराजाय नमः. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.